अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय सांगणार?
दोन हजार चोवीसचं जेव्हा इलेक्शन जाहीर झालं तेव्हा पप्पांना उमेदवारी मिळाली शिव शिंदे गटांकडून. तर तेव्हा आणि त्याच्या अगोदर दोन हजार एकोणावीस दोन हजार चोवीस मी पाच वर्ष पप्पांसाठी काम केलं, पप्पांसाठी मतदारसंघ फिरली, मुक्ताईनगर मतदारसंघ पिंजून काढला, तो फक्त पप्पांसाठी होता. आणि आज नगर अध्यक्षपदाची उमेदवारी ही महिला राखीव असल्यामुळे मला संधी मिळाली. इच्छा नव्हती पण लोकांना मीच हवी होती, लोकांना आमदार चंद्रकांत पाटलांच्या घरातून उमेदवार हवा होता. शेवटच्या क्षणाला त्याच्यामुळे मला उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला आणि आज मी शिंदे गटाकडून नगर अध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आहे. तर मी मुक्ताईनगराचा विकास करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेल.
विजयाचा किती विश्वास आहे तुला?
लोकांनी समोरून सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या घरातून उमेदवारी द्या, आम्ही शंभर टक्के निवडून आणू, तर विजय होईलच,
अतिशय कमी वयामध्ये मला असं वाटतं जिल्ह्यातले कदाचित उत्तर महाराष्ट्रातले सगळ्यात लहान उमेदवार असेल तू. जबाबदारी पडली कशी पार पडते?
पूर्णपणे पार पाडेल.
ठीक.